देशभरात सध्या एक वेगळीच साथ पसरतीये, ती म्हणजे ऑनलाईन जुगाराची. क्रिकेटर असो, सेलिब्रिटी असो की यूट्यूबर, दिसणारे गेमिंग प्रमोट करणारे चेहरे, रोज नवे नवे ॲप्स, ऑफर्स समोर येतात आणि हळूहळू तरुणांचं आयुष्य हे या चक्रीच्या खेळामध्ये अडकत चाललंय. आणि एकदा का अडकले मग त्यातून सुटका नाहीच. आज आपण अशीच एक धक्का देणारी गोष्ट पाहणार आहोत, ती म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी येथील बालाजी खारे यांची. बालाजी 8वी पास, अविवाहित. त्यांच्या कुटुंबात 9 लोक, शेती, दूध व्यवसाय चालवणारे. सुरुवातीला सगळं ठीकठाक होतं. जवळपास 12-13 एकर जमीन, शेती, ट्रॅक्टर, गाई, व्यवसाय चालू होता. पण 2 वर्षापूर्वी काही एजंटांमार्फत बालाजीच्या मोबाईलवर एक ऑनलाईन रॉयलेट गेम आला. chakree game. आकडे लावायचे, चक्र फिरवायचं आणि जर नशीब असेल तर मोठ्या रकमा मिळतात असं सांगितलं गेलं. सुरुवात छोटी होती, दिवसाला काही तास. मग त्या गेमचं व्यसन झालं. दूध व्यवसायातून मिळणारे 2 लाख रुपये, बँकेतील बचत, घरचं सोनं, ट्रॅक्टर, घर, शेती सगळं हळूहळू त्या गेमच्या तोंडामध्ये जात गेलं. शेवटी काय झालं? एकूण 90 लाखांचं नुकसान. 3 एकर जमीन गेली. उरलेली जमीनसुद्धा एका एजंटाच्या नावावर लिहून द्यावी लागली. घरातल्या वहिनी सारिका खारे यांनी भरल्या डोळ्यांनी सांगितलं, आता आम्ही लेकरांनाही मजुरीला घेऊन जात आहोत. घरची माणसं भोळी आहेत आणि आता हातात काहीच नाही. बालाजीला जेव्हा हे सगळं कळायला लागलं तेव्हा त्यानं पोलिसात तक्रार केली. 4 एजंट अटकेत आहेत असं बोललं जात आहे. पण ही गोष्ट फक्त बालाजीपुरती मर्यादित नाही. कुर्डुवाडीतल्या 50-60 तरुणांनी अशाच प्रकारे 15 ते 20 लाखांचं नुकसान केलंय. कोणीतरी आत्महत्येचा प्रयत्न केला, कोणाचं रिटायरमेंट फंड गेले, काही गावी सालगडी म्हणून कामाला गेले तर काही शहरात मजुरी करतायत. आणि ही सगळी परिस्थिती बघून काही राजकीय नेत्यांनी आंदोलनं देखील केलीत, निवेदनं दिली, पण अजूनही कारवाई अपुरीच वाटते. एक गोष्ट लक्षात घ्या, या गेम्समुळे वैयक्तिक नुकसान होतंच, पण कुटुंब उद्ध्वस्त होतात, कर्ज काढत आत्महत्या वाढतात आणि सगळ्यात वाईट म्हणजे गेम्स अजूनही खुलेआम प्रमोट केले जात आहेत. आता प्रश्न आहे, याला जबाबदार कोण आणि यातून बाहेर पडायचं कसं? तुमचं मत काय आहे? यावर कठोर बंदी येणं गरजेचं नाही का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.